वळला या मैदानातला. 56 मध्ये 1ला सचिन सेठ शेलार कचरेवाडी, 2ला शिवन्य अजित बनकर लोणंद, 3ला खंडेश्वर प्रसन्न श्रेयस आटोळे खंडज बारामती, 4 वरती आई अंबा माता प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळीकर, 5 वरती चैतन्य तानाजी वाघमोडे माळशिरस, 6 वरती गुरुदत्त प्रसन्न त्रिमूर्ती ग्रुप जिज्ञासा सागर शेठ. गाड्या सुटल्या. तिकडं 7 नंबरवरती मोर्या प्रसन्न चिटू ड्रायव्हर हनू ड्रायव्हर मोरगाव आणि 8 वरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ. हा या मैदानातला गाडी क्रमांक 56 पळतोय. ज्या 56 मध्ये 8 गाड्या होत्या, पळण्यासाठी आल्या 6 गाड्या, त्यातल्या 2 गाड्या बाद झाल्या आणि आता चौघात लढत चालू आहे. त्यात शेवटच्या क्षणी निकाल घेतला. गाडी क्रमांक 56चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आहे अंबा भवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळीकर यांचा घरचा साज बागी आणि काशी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
57 लावून घ्या. 1ला पुढची गाडी धरणार घरचा साज हिरा पक्षा मामाबाचे 555 रोपळे. 2ला बाळवा प्रसन्न अनिकेत भैया बोबडे गाडगेवाडी. 3ला रेंचल डगे हॉटेल शिवाय खेड शिवापूर अधिरा विराज बादल ग्रुप राठवडे. 4ला गोळी ड्रायव्हर मुळशीवाला. 5ला अनिल लोहार पप्पू शेठ अलगुडे हरण्या 5656. 6ला किसनराव सोपानराव पिंजन वडगाव. 7ला राजश्री धनाजी गुजले खर्डी आणि 8ला कुमारी देवांशी अजिंक्य सुडके सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे. हा गट क्रमांक 57 सोडायचा आहे.
टेळे पाहुणं कॅरेटची तेवढी सोय करा. हाय आणले आणले.